हाय, नमस्कार, कशा आहात? हे बघा, ही भाजी करायची आहे. ही भाजी ओळखली नसेल तुम्ही कदाचित, याला टाकळ्याची भाजी बोलतात.
ये नहीं है, ये उसका अभी अगर आएगा ना तो वेट जस्ट भेज
ही फक्त पावसातच भाजी येते आणि ही भाजी 2 महिने म्हणजे तुम्ही बोला जुलैच्या महिन्यात अशी आली का ऑगस्ट सप्टेंबरमध्येपर्यंतच असते, त्यानंतर ही भाजी आपल्याला भेटत नाही.
ठीक है। ये अभी आपने क्या करना, ग्रुप पे डालना ये वाला, ये और अभी दिया कि सर जी ओवरराइट वाला नहीं मिल रहा है, ठीक है।
गावठी भाजी आहे. कोकणाचं असेल तर कोकणातले लोक ही भाजी बरोबर ओळखतील.
दिक्कत है, तो ये
टाकळ्याची भाजी आहे. मला इथे पण पुण्याला भेटली नाही ही भाजी.
इतना बड़ा अब बोला ऊपर लिखा
मी माहेरी गेली होती आता रक्षाबंधनला, तेव्हा मी ठाण्याला वरून ते गावठी बायका बसतात ना, तिथून ह्या भाज्या घेतलेली आहे.
बैग लेकर दूसरा डाल देना,
त्या ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही भाजी पहिले आधी उकळून घ्यायची.
ग्रुप पे डालना, अलग में डालना, रिप्लाई नहीं करेगा।
आता मी पाणी उकळत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं,
चलो बाय। एक बार रिक्वेस्ट आएगा ना, आप दोनों एक बार सर्च करना पहले,
थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याला व्यवस्थित उकळ आली का आपण ही भाजी त्यात टाकायची. त्याच्यासाठी आपल्याला
बोल जस्ट थिंक कि इसको हम लोग कैसे करेंगे करके।
बघा ह्या 2 लसूण लागते, 2-3 लसूण घेतलेत मी, 2-4 मिरच्या घेतल्यात, कांदा घेतलेत, एवढंच लागेल.
वो बैग है ओवरराइट उसको मैं आपको
ही 2-3 प्रकारची होऊ शकते. ह्याच्यामध्ये आपण मुगाची डाळ टाकून करायची किंवा कांदा टमॅटो वगैरे टाकून पण करतात, नुसती हिरवी मिरची टाकूनही होते.
बोल रहे
आता मी हिरवी मिरची टाकून करणार आहे ही भाजी.
एक ही अपनी।
हे बघा, ह्या उकळलेल्या पाण्यात आपण ही भाजी टाकलेली आहे. आता थोडीशी चिरून घेते, कारण ही मी रक्षाबंधनला गेली होती ना तेव्हा आणली होती ही भाजी, त्यामुळे ही जराशी हे जून झाली असेल म्हणून मी थोडंसं कापून घेते. नाही तर ह्या नाही कापलं तरी चालते ही भाजी. व्यवस्थित आपण कापून घ्यायची ही भाजी. ही उकळून घ्यायची म्हणजे ही रानटी भाजी असते ना, म्हणून ही उकळून घ्यायची आपल्याला. ही आता भाजी आपली गॅस बंद केला आहे, काढून घेतलेली ही भाजी. आता ही आपण थंड पाण्यात म्हणजे आपण काढून घ्यायची, त्याच्यावरती थोडंसं थंड पाणी टाकायचं, म्हणजे भाजी ही काळी नाही पडणार. टाकळ्याची भाजी घेतलेली आहे, तिला थंड पाण्यात टाकून व्यवस्थित हे बघा हे करून घेतलेलं आहे. आपण आता मिरचीची भाजी मिरची टाकून करणार होतो, ते आता कॅन्सल करून आता मुगाची डाळ टाकून मी भाजी करणार आहे. मुलांनी सांगितलं की मुगाची डाळ टाकून कर, मग मुगाची डाळ टाकून ही भाजी करणार आहे आपण. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं गॅस वाढवते मी. आपल्याला तर तेवढं सामग्री तेवढंच लागेल. कांदा लसूण घेतलेले आहे व्यवस्थित, हिंग घेतलेलं आहे, आपली हळद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता लाल तिखट लागेल, आपण लाल तिखट घेतलेलं आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकूया.
व्यवस्थित लालसर अशी लसूण होऊन द्यायची. ऑप्शन आहे, तुम्हाला जर टाकायचे असेल तर राई टाकू शकता, नाही टाकली तरी चालते. मी तर नाही टाकत आता. लालसर झालेलं आहे आपलं कांदा लसूण व्यवस्थित. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. थोडीशी हिंग टाकलं आपण, त्याच्यावरती आपण कांदा टाकून घेऊया. तर काल पापड तळले त्यामुळे आपलं तेल होतं, त्या तेलाच्या ह्याच्यात मी आता ही भाजी बनवते. ही भाजी कशी करत छान लागते. तर मिरचीची करणार होते ती भाजी, तर मग सुनेने सांगितलं मिरचीची नको, मुगाची डाळ टाकून करा, म्हणून ती मुगाची डाळ टाकून करते भाजी मी. व्यवस्थित आपण परतून घेऊया कांदा आपला तांबूस कलर येईपर्यंत. आपला कांदा व्यवस्थित तांबूस कलरसारखा झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आता आपण हळद टाकून घेऊया, लाल तिखट टाकून घेऊया. तर ही भाजी जी आपण घेतलेली आहे ती शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून मुगाची डाळ आधी नाही टाकायची, आधी ही भाजी आपण ह्याच्यात टाकून घेऊया. बारीक गॅसवरतीच भाजी आपण ठेवायची ही. तर मुगाची डाळ लगेच शिजते, तर मुगाची डाळ आपण आज शेवटला टाकायची, तिला जास्त शिजून नाही द्यायची, ती थोडीशी कच्ची पिकलेली अशी छान वाटते. ही आता भाजी आपण असं झाकण ठेवूया याच्यावर. अशी याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया. बारीक गॅसवरती ठेवून देऊया. भाजीवर आपण झाकण ठेवलं, पाणी टाकायला विसरलो, थोडंसं पाणी टाकून ठेवूया, म्हणजे खाली भाजी लागणार नाही आपली, आणि वाफेवरती शिजते पण लवकर. ही भाजी ना थोडीशी उशिरा शिजते. आता आपण ही भाजी बघूया उघडून.
आता ही जी आपण डाळ धुवून ठेवलेली आहे ती टाकून घेऊया. भाजी व्यवस्थित आपण परतून घेऊया आता आणि परत झाकण ठेवूया असंच, का मुगाची डाळ लगेच शिजते. ही भाजी आपली शिजले तर आता ही डाळ होईपर्यंत परत ती भाजी नसेल शिजली मध्ये ती पण शिजून निघेल. तर आता आपण असं झाकण ठेवूया. झाकणामध्ये पाणी आहे आपलं असंच. आता आपण भाजी आपली उघडून बघूया. ही भाजी झालेली आहे. आपण चवीपुरता मीठ टाकून घेऊया याला.
सर थोड़ा सा
थोडंसं मीठ टाकून थोडंसं परतून घेऊया आपण, म्हणजे मीठ सगळीकडे लागून जाईल. आता आपण झाकण उघडून बघूया. भाजी मस्तपैकी शिजलेली आहे छानपैकी बघा. टाकळ्याच्या भाजीत मुगाची डाळ टाकून केलेली भाजी बघा तुम्ही करून, तुम्हाला भेटली भाजी तर आवडेल तुम्हाला भाजी ही. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. Thank you.